Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात जोरदार यंत्रणा उभी केली आहे. पळशी येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विविध विकास कामांचे उद्घाटन केलंय. पळशी गावासाठी आमदार पडळकरांनी 43 लाख रुपये मंजूर केलेत. भाजप नेते सुहासदादा पाटील आणि पैलवान सत्यजित भैया पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांचे आभार मानलेत. आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार आमदार गोपीचंदजी पडळकर आणि ब्रह्मानंद शेठ पडळकर यांच्या माध्यमातून पळशी गावच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानुसार पळशी येथे तब्बल 43 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी केले आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुहासदादा पाटील आणि आमदार पडळकर यांचे खंदे समर्थक पैलवान सत्यजित भैया पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा पार पडला. यावेळी ग्रामस्थांसह पैलवान सत्यजित भैया पाटील यांनी आमदार गोपीचंदजी पडळकर यांचे आभार मानले.
सत्यजितने एक विषय सांगितला की गावात खूप मुलं व्यायाम करतात, त्यांना जिमची आवश्यकता आहे, व्यायामशाळेची आणि व्यायामच्या साहित्याची. प्रशासक साहेब आपले इथं आहे, त्यांना मी विनंती करेन की त्यांनी उद्याच, आता सरपंच काही नाहीतच, पण त्यांच्या सहीनं एक प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना त्यांनी उद्याच द्यावा की जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना तुम्ही प्रस्ताव दिल्याच्या नंतर 12 लाख रुपये इमारत बांधकामासाठी आणि 7 लाख रुपये तुम्हाला साहित्य घेण्यासाठी जिमचं आम्ही.
प्रस्ताव सत्यजित, उद्या तुम्ही प्रशासक साहेबांच्याकडून तयार करून घ्या.
अनेक आमचे युवक आहेत, म्हणजे आर्मीचं प्रॅक्टिस करते, कोण पोलीस भरतीचं प्रॅक्टिस करते, तर त्यांना पुरेशा सोयी उपलब्ध नाही. तर गावातल्या युवकांसाठी तुम्ही एक व्यायामशाळा आणि अद्ययावत असं जिमचं साहित्य दिलं तर ही आमची म्हणजे एक तुमच्याकडे फक्त मागणी आहे.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.